कृषी विभागाच्या विविध योजनांची गाव आणि मंडळनिहाय तालुक्याचा कृती आराखडा तयार करण्याची विशेष मोहीम दिनांक 20/3/25 ते 25/3/25 पर्यंत राबविण्यात येत आहे. त्याची सुरुवात पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथून झाली. ग्रामपंचायतच्या सहकार्याने सायंकाळी 6 वाजता हा मार्गदर्शन प्रशिक्षण कार्यक्रम असंख्य गरजू शेतकऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गावातील प्रतिष्ठित शेतकरी श्री अशोक आबा हे होते. माननीय तालुका कृषी अधिकारी श्री रमेश जाधव साहेब यांनी महत्त्वाच्या योजनांबद्दल मार्गदर्शन केले. PM किसान योजना, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड, सूक्ष्म सिंचन योजना, PMFME अर्ज प्रक्रिया ते प्रकरणास बँक मंजुरी, जलयुक्त शिवार अभियान नंबर 2, बियाणे व खत पुरवठा सन 2025-2026, ॲग्रीस्टॅक आणि किसान कार्ड नोंदणी, मागेल त्याला शेततळे योजना, महाडीबीटीवरील सर्व योजना, महाडीबीटीवरील कृषी यांत्रिकीकरणाची व्याप्ती, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान, मृदा तपासणीविषयी जनजागृती, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना, आत्मा योजनेअंतर्गत विविध घटक, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, PMFME बद्दल सविस्तर माहिती देत श्री जाधव साहेब यांनी गावातील लोकांचा सहभाग पाहून आपले गाव आदर्श गाव बनू शकते अशी अपेक्षा व्यक्त केली. या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी मंडळ कृषी अधिकारी श्री UR Jadhav, कृषी पर्यवेक्षक निकुंभ साहेब, RB Chaudhari, Shri Salve, Shri Abhijit साहेब, कुमावत साहेब, संगीता मॅडम व पवार मॅडम यांनी परिश्रम घेतले होते. सर्वांचे श्री रवींद्र पाटील, कृषी सहाय्यक खेडगाव नंदीचे व ग्रामपंचायत यांच्याकडून आलेल्या मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सगळ्यांचे नाव आले, बरोबर. त्याच्यानंतर फेरफारमध्ये जे चार पाच कागद असेल एकत्र केले, त्या पद्धतीने तुमचं 200 KB मध्ये मग तीनच कागद तयार झाले. काही ठिकाणी दोन कागद होते, कागद कमी असेल, दोन कागदावर बसते, काही ठिकाणी जास्त कागद असेल, तीन कागदावर, तीन कागदावर तुमचं 200 KB मध्ये ते फाईल बसून जाते आणि ते सेंड होते. मला वाटतं आता PM किसानच्या बाबतीत यापेक्षा जास्त काही सांगायची गरज नाही आता, कारण योजना पुढची एक योजना आहे आपली महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना. आता ही योजना नाही, हा कायदा आहे. हे काय आपण त्याला योजना म्हणतो. योजनेचे लाभ आपण वाटतो या कायद्यामध्ये, योजनेचे लाभ आपण वाटतो. वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्या या कायद्याच्या याच्यामध्ये आणून त्याचा लाभ आपण देतो. कायदा काय येतो? 100 दिवसाचे रोजगार निर्मिती करणे. मग रोजगार निर्मिती करता कशातून करायचा? इकडे शेतकऱ्यांना लाभ पण द्यायचा, रोजगार पण निर्माण करायचा. म्हणजे दुहेरी लाभाची योजना त्याला म्हणता येईल.
दुहेरी लाभाचा असे दुसरं कुठलंच नाही. याचे बलस्थान सांगतो तुम्हाला. ज्या ग्रामपंचायतला महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी कायदा कळाला, त्याला विकास करायला जास्त वेळ लागणार नाही. कारण जेव्हा इतर लोक झोपलेले असतात, त्यावेळेस आपण जागे व्हायचं असतं. त्यांना झोपलेलं राहू द्यायचं. तुम्ही जर लवकर जागा झालात, तुम्ही पुढे निघून जा. मग याच्यामध्ये जेवढे कामं, जेवढ्या इतर सर्व प्रकारच्या योजना आहेत, या सर्व प्रकारच्या योजना इतर डिपार्टमेंटच्या मॅक्झिमम, जास्तीत जास्त शेतकऱ्याशी संबंधित ह्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना. नंबर 2, याच्यामध्ये जो कायदा आहे, त्या कायद्यात असं म्हटलेलं आहे, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी कायदा, की ही राबवत असताना कमीत कमी 50% कामं, काय म्हणतो मी? कमीत कमी 50% काम ग्रामपंचायतीने करावी. कमीत कमी याचा अर्थ काय? जास्त ते 100% करू शकता. काय? कमीत कमी याचा अर्थ काय? 100% करण्याचा पूर्ण अधिकार कोणाचा आहे? आपण पूर्वी म्हटलेलं होतं की गावाकडे चला, गाव बळकट करा, गावाला अधिकार द्या. गावाला अधिकार प्रदान करणारा पहिला कायदा. सर्वतोपरी, नुसता खातेवाले नाही, सर्व दृष्टीने. आम्ही समजूनच घेतला नाही. आम्ही योजना, योजना, योजना करत बसलो. हा कायदा समजून घ्या, याचं वाचन करा, वाचन करा तुम्ही. आणि ह्या कायद्याच्या माध्यमातून आपला गावाचा विकास साधा. काय सांगताय याच्यामध्ये? आता मी मुद्दाम आपल्या कृषी विभागाच्या व्यतिरिक्त जे काही इतर आहे ते पण सांगेल. विकासाच्या योजना आहेत, आपण म्हटलं अगोदर, विकासाच्या पण आहेत, वैयक्तिक पण आहेत. सगळ्यात बलशाली, सगळ्यात फायदेशीर असं आहे. अडचण एकच आहे, जॉब कार्ड. जॉब कार्ड झाले, सगळ्या लोकांनी जॉब कार्ड का काढले मग? का काढले? मग फेकून द्या ना ते, परत करा ना. तुम्ही जॉब कार्ड काढले, त्याचा उपयोग करा. बघा, शासनाच्या लक्षात आलं की मजूर भेटत नाही, म्हणजे मजूर म्हणून तुम्ही जॉब कार्ड काढले, मग मजूर भेटत नाही असं कसं म्हणता येईल? म्हणता येईल का? ते जॉब कार्ड म्हणजे तुमचं मजुरीचं कार्ड आहे. मग त्याच्यामध्ये सुलभता येण्यासाठी शासन मार्गच काढतंय, मार्गच काढतंय, पण आम्ही घ्यायला तयार नाही. काय मार्ग काढलं शासनाने? अरे बाबा.